एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, ज्याच्यामध्ये मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा का मिळाला, तर त्याच्यामध्ये एक वाक्य नमूद केलेलं आहे की माझी मराठी भाषा ही ज्ञानेश्वर माऊलींपासून सुरू झालेली आहे. ज्ञानेश्वरांची भाषा देखील मराठी होती आणि हे सगळे पुरावे दिल्यानंतरच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला. त्याच्यामुळं मगाशी महाराज तुम्ही सांगितलं, आता दम देऊन ह्या महाराजांनी सांगितलं, म्हणजे इथं आल्यानंतर मला प्रेमाचा दमच मिळतो, पण मी तुमचा शब्द पडू देणार नाही. 751वं वर्ष जन्मोत्सवाचं सुरू होत आहे. तुम्हाला ज्ञानेश्वरीच्या छपाईसाठी जी 1 कोटी रुपयाची आवश्यकता आहे ते आजच मंजूर झाले असं मी जाहीर करतो. शेवटी ज्या ज्ञानेश्वरीमुळं, ज्या ज्ञानेश्वरांमुळं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, त्या ज्ञानेश्वरीला 1 कोटी रुपये देण्याचं भाग्य जर माझ्या नशिबी येणार असेल तर तेवढं परमभाग्य माझ्या आयुष्यातलं दुसरं कुठचंच नाही. आणि अजून एक सांगतो, जर तुमची सगळ्यांची तयारी असेल तर, ती खरी मागणी आपण केलेली नाही, पण आता तुम्ही माझ्या गळ्यामध्ये टाळ घातला, माझा सत्कार केला, मला देखील याच वातावरणामध्ये कायम राहावीसं वाटतं. म्हणजे राजकारण सोडायला लावू नका, पण ह्या वातावरणामध्ये राहावंसं वाटतं. आणि म्हणून मी माझ्या जबाबदारीवर आपल्या सगळ्यांची जर तयारी असेल तर पुढच्या 751व्या जन्म उत्सवाच्या वर्षानिमित्तानं प्रत्येक जिल्ह्यामध्ये ज्ञानेश्वरांच्या नावानं जर कीर्तन महोत्सव करायचा असेल तर त्याची जबाबदारी मराठी भाषा मंत्री म्हणून आज या व्यासपीठावर मी स्वीकारतो. आणि याचं कारण तुम्हाला सांगतो, कारण आपण ज्यावेळी पंढरपूरच्या वारीकडे बघतो किंवा इथे येणाऱ्या या सगळ्या समुदायाकडे बघतो, हा सर्वसामान्य माणूस हा आमच्याकडे बघून येत नाही, हा सर्वसामान्य माणूस माऊलींकडे बघून येतो, विठुरायाकडे बघून येतो. त्याच्यामुळे त्याला ज्या ज्या काही सुविधा प्रबोधनासाठी द्याव्या लागतील ती जबाबदारी माझ्या मराठी भाषेची आहे. आणि जसा मी मराठी भाषेचा मंत्री आहे तसा तुमच्या आशीर्वादानं उद्योग खात्याचा देखील मंत्री आहे. मी आज तुम्हाला याच व्यासपीठावरनं दुसरा शब्द देतो. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब असताना आणि आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असताना आम्ही एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे, ज्याची सुरुवात एकनाथ शिंदे साहेबांनी केली, ते म्हणजे इंद्रायणी आणि पवना नदीचं शुद्धीकरण. हे करण्याच्या संदर्भातलं जे काय भाग्य आहे ते मलाच मिळणार आहे, कारण महाराष्ट्र राज्याचा उद्योग खात्याचा मंत्री मी असल्यामुळं लोणावळ्यापासून इथपर्यंत येणारा सगळा जो काय शुद्धीकरणाचा प्रस्ताव आहे हा MIDC मार्फत तयार केला जातोय, त्या खात्याचा मी मंत्री आहे आणि पुढच्या वर्षी नक्की या कामाचं टेंडर काढूनच मी इथं येईन, हा देखील शब्द आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, खरं सांगावे की नाही मला माहीत नाही, परंतु एक सांगतो, अनावधानानं आमच्या काही सहकाऱ्यांकडनं इथं आल्यानंतर राजकीय काही जर झालं असेल तर त्या पद्धतीनं त्याबद्दल मी त्यांचा एक सहकारी म्हणून तुमच्या सगळ्यांची मनपूर्वक दिलगिरी व्यक्त करतो. कारण शेवटी ज्ञानेश्वर माऊलींच्या पुढं आमचं राजकारण त्याला काही अर्थ नाही आणि म्हणून जे राजकारण आम्ही करतो ते तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं करतो आणि तेच तुमचे आशीर्वाद हे कायमस्वरूपी आमच्यासोबत राहू देत एवढीच विनंती करून
ज्ञानभूमीचा प्रकल्प आहे आमचा त्याच्यात. 5,000 कोटीचा प्रोजेक्ट आहे.
बघा, जाहीर केल्यानंतर आता मला कोण सोडतच नाही, पण मी ज्ञानभूमीच्या बाबतीमध्ये देखील सांगतो की तुम्ही पेशानं वकील आहात, पण याची वकिली मी स्वीकारलेली आहे. ज्ञानभूमीची शासनाकडे वकिली करण्याची जबाबदारी आज मी स्वीकारली, त्याची देखील तुम्हाला प्रचिती येईल.